प्रयागराज येथील महाकुंभात मौनी अमावस्येच्या अमृत स्नानासाठी त्र्यंबकेश्वर शहर आणि तालुक्यातून लक्षणीय संख्येने भाविक गेले आहेत. मात्र बुधवारी असलेल्या स्नानाच्या मुहूर्ताच्या अगोदर एक दिवस पोहोचलेले काही भक्त पहाटे झालेल्या चेंगराचेंगरीच्या दुर्घटनेनंतर स्नान न करताच परतीच्या प्रवासाला लागले. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष तथा ज्येष्ठ नेते संपतराव सकाळे, नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती विनायक माळेकर, युवा नेते दिलीप मुळाने, नामदेव भगत, सुनील मोरे आपल्या सहकाऱ्यांसह महाकुंभमेळा पर्वकाल साधण्यासाठी कुंभनगरीत पोहोचले. तेथे महानिर्वाणी आखाड्याचे महंत प्रेमपुरी महाराज यांच्या शिबिरात मुक्कामी राहिले. मंगळवारच्या मध्यरात्री महानिर्वाणी आखाड्याच्या शाही मिरवणुकीत ते सर्व सहभागी झाले. बुधवारी पहाटे पाचच्या सुमारास मिरवणूक आटोपली. आंघोळीसाठी गर्दी झाल्याने जीवघेणी चेंगराचेंगरी झाल्याने साधू व आखाड्यांनी स्नान न करण्याचा निर्णय जाहीर केला. त्यानंतर बहुसंख्य भाविक परतीच्या मार्गावर लागले. ज्येष्ठ नेते सकाळे आणि सहकाऱ्यांनीही परतीचा प्रवास सुरू केला. दरम्यान प्रयागराज येथे अफाट गर्दी झाली होती. अशा प्रकारची गर्दी यापूर्वी पाहिलेली नाही, असे त्यांनी भ्रमणध्वनीद्वारे झालेल्या संभाषणात सांगितले. सर्वांनी एक दिवस अगोदर संय संगम घाटावर स्नान केले होते. त्यामुळे गर्दीत स्नान झाले नाही तरी माघारी फिरलो आहोत. त्र्यंबकेश्वर सिंहस्थ कुंभमेळ्याचे नियोजन करताना भाविक सुरक्षित राहतील याची काळजी घेण्यासाठी आपण शासन दरबारी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. त्र्यंबकेश्वरमधून विविध आखाड्यांचे साधू महंत, त्यांचे शिष्य व भाविक प्रयागराज येथे गेलेले आहेत. दुर्घटनेनंतर स्थानिकांकडून त्यांच्याशी भ्रमणध्वनीवर सातत्याने संपर्क साधण्यात येत आहे.